महाराष्ट्र राज्य दुष्काळात होरपळत असताना राजकारण्यांना मात्र त्याचं काही सोयरं सुतक नाही. पुणे महानगरपालिकेच्या राष्ट्रवादी कॉग्रेसच्या नगरसेविका भारती कदम आणि त्यांचे पती प्रेरणा फाउंडेशनचे संस्थापक प्रकाश कदम यांच्या मुलाचा अलिशान लग्न सोहळा कात्रज कोंढवा भागात चर्चेचा विषय ठरला. सिनेमाला शोभेल असा भव्य सेट यावेळी उभा करण्यात आला होता.
राज्य दुष्काळाने होरपळत असताना पुण्यातील कात्रज कोंढवा भागात सध्या चर्चा आहे ती एका आलिशान शाही विवाह सोहळ्याची. पुणे महानगरपालिकेतील राष्ट्रवादी कॉग्रेसच्या नगरसेविका भारती कदम आणि त्यांचे पती प्रेरणा फाउंडेशनचे संस्थापक प्रकाश कदम यांच्या मुलाचं लग्न 27 एप्रिलला नुकतंच पार पडलं. या लग्नाकरता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांच्या निवासस्थानचे व्हाईट हाऊसची प्रतिकृती उभारण्यात आली. यासाठी कदम यांनी लाखो रुपये खर्च केले. सिनेमात शोभेल असा भव्य सेट, ज्याच्यावर लाईट्स टाकून सप्तरंगांची उधळण करण्यात आली. एकरभर जागेत मोठमोठे मांडव घालण्यात आलेत. येणाऱ्या पाहुण्यांसाठी खास शाही पद्धतीचे जेवण दिले जाणार आहे. सध्या राज्यात दुष्काळ, पाणी टंचाई आहे. हायकोर्टाने सरकारला IPL मॅचेसवरून फटकारताना एप्रिल मे मध्ये होणाऱ्या आलिशान विवाह सोहळ्यावर लक्ष ठेवा असं बजावलंय. खुद्द शरद पवार यांनी वारंवार कार्यकर्त्यांना दुष्काळी परिस्थितीचं भान ठेवा, उधळपट्टी करू नका असं सांगितलंय. पण लोकप्रतिनिधीच बेपर्वा पद्धतीने वागत असल्याचं सातत्याने समोर आलंय. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.